बरड तालुका येथे तारखेला जे हे ग्राउंड आहे कुरवली बुद्रुक महादेव शेजारी पाहू शकता. महादेव मंदिराचा भगवा झेंडा आहे, रोड टच आणि रोड टचच मंदिर आहे. खालून डायरेक्ट तुम्ही इथं ग्राउंडवर मैदानापाशी आता नवीन मैदान तयार केलेलं. बरडची जी रेग्युलरची फट्टी पुनर्वसन मंदिराजवळ होती, फाटी तयार करण्यात आली. तर या ठिकाणी अकरा तारखेचं मैदान होणार आहे. तर आपण भैया ड्रायव्हर गुणवरे यांची मुलाखत घेणार आहोत थोडी, पाहू शकता. आयोजक व्यवस्थापक स्वतः नवीन खर्च करून हे काम चालू आहे सध्याला अकरा तारखेच्या फाटीसाठी. बरोबर शिखर शिंगणापूरच्या पायथ्याला आहे, पाहू शकता. स्वतःचे जवळजवळ. नमस्कार मालक, हे जे खिल्लार बैलगाडा शर्यतीचं जे आयोजन केलेलं आहे हे नवीन जागे कशासाठी केलेलं आहे तुम्ही? नवीन जागी का हलवलं?
नवीन जागा कशी आपली स्वमालकीची जागा जागा आहे,
ही स्वतःच्या मालकीची जागा आहे.
स्वतःच्या मालकीची जागा आहे.
ह्याच्या आड जी जी बैलगाडा शर्यत भरवत होता ती कुठली जागा होती?
हां, ती बरड नजीक जागा होती, तिथं शेतकऱ्यांचं थोडं नुकसान होत होतं.
हम्म
मका ही शेजारी होतं, ते बंगले रहिवासी असून त्यांना थोडी त्याची प्रॉब्लेम होत होता.
हम्म
त्यामुळे आम्ही स्वतःच्या मालकीच्या जागेत मैदान घेतलेलं.
आता हे क्षेत्र कोणाच्या मालकीचं आहे?
गणेश वाघमोडे, सचिन वाघमोडे
यांच्या मालकीचं आहे.
यांच्या मालकी.
किती एकर क्षेत्र गुंतवलं एकूण ह्या बैलगाडा शर्यतीसाठी?
एक ते दहा ते बारा एकर क्षेत्र गुंतले आता चालू,
दहा ते बारा एकर पट्टीसाठी क्षेत्र गुंतलं. किती खर्च आला याच्यासाठी एकूण?
तर दीड लाखाच्या आसपास गेला
हे सो खर्चातून चाललेलं आहे का सामूहिक?
खर्चात,
सो खर्चातून.
तो खर्च तो खर्चात
हे जे बैलगाडा पट्टी बनवली हे आसपासच्या गावाला ज्यावेळेस यात्रा असतील किंवा बैलगाडी शर्यत भरवायची ते आपण कसं देणार त्यांना?
त्यांना आपण सहकार्य करू. कारण की आता काय झालंय आमच्या फलटण
नाही, याची काय पावती राहणार का तुमचं काय मानधन राहणार त्याच्यासाठी?
हे तसं काय आमचं नियोजन नाही, पण कसं झालंय आमच्या फलटण तालुक्याला हक्काची फाटी नव्हती.
हां हां
आम्ही आमच्या गावाला जरी मैदान घ्यायचं म्हणजे आम्हाला सतत रान हुडकायला लागायचं, कोणाचा ऊस निघायचा वेळ लागायचा, म्हणजे वाट पाहायला लागायची मैदानासाठी.
हं. हं. हं.
ह्या महिन्यात जानेवारीत मैदान असलं तरी फेब्रुवारीत आम्हाला घ्यायला लागायचं.
हां,
आता कसं आम्ही घेऊ शकतो मैदान आमचं ज्या त्या वेळेला.
आता कधीही मैदान घेऊ शकता आणि मैदान पाहू शकता. किती जरी धोधो पाऊस झाला तरी मैदानाला काहीच अडचण येणार नाही आहे, कारण पूर्ण महाराणाचं पूर्ण क्षेत्र असल्यामुळे पाणी दहा ते पंधरा मिनिटात वाहून जाऊन पुन्हा फाटी कोरडी होऊ शकते, अशी फाटी आहे. ह्याची नोंदणी कशी प्रकारची आहे? नोंदणी कशी?
ऑनलाईन नोंदणी चालू आहे आता त्याला ऑनलाईन.
ऑनलाईन कुणाकुणाचे नंबर दिलेत?
गणेश वाघमोडे, रणजित
त्यांचा नंबर सांगा ना. गणेश वाघमोडे.
नव्वद पंच्याहत्तर ब्याऐंशी चौतीस एकोणनव्वद पंच्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याण्णव वीस सत्याहत्तर शहाण्णव तीस एकोणचाळीस वीस.
या नंबरवर फोन करून किंवा व्हॉट्सअप फोनपे करू शकता.
हां,
अकरा तारखेला किती वाजता इथं गाड्या आल्या पाहिजेत?
लोट आम्ही आदल्या दिवशीच काढणार सकाळी.
लॉट आदल्या दिवशीच का?
हां, लोट जसं होतील पन्नास होतील किंवा सत्तर होतील, त्या लॉटप्रमाणे आम्ही वातावरणाचा अंदाज घेऊन मैदानाचे आम्ही टायमिंग सांगू.
हं. हं. म्हणजे तुम्ही स्वतः आदल्या दिवशी लॉट काढल्यानंतर सर्वांना टायमिंग कळवणार.
लॉट काढायला हां सर्वांना आदल्या दिवशी टायमिंग.
याचं बक्षीस समारंभाचं कसं नियोजन आहे?
बक्षीस समारंभ त्या दिवशी रोख स्वरूपात होणार.
याच ठिकाणी होणार का गावात?
याच ठिकाणी याच ठिकाणी होणार याच ठिकाणी होणार.
याच ठिकाणी होणार. कुणाच्या हस्ते बक्षीस समारंभ होणार आहे?
श्रीमंत रामराज नाईक निंबाळकर.
फलटणचे. बैलांच्या पाण्याची किंवा जे बैलगाडा मालक येणार त्यांचे इथं पाण्याची व्यवस्था वगैरे काय केलेली आहे?
मंदिरासमोर टाके आहे, आपण टँकर दोन आणून लावणार आहे.
पाण्याची टँकर आणून लावणार.
पाण्याचा टँकर आणून लावणार.
हे अंतर किती पडतंय बरडपासून?
बरडपासून एक दोन किलोमीटर अंतर आहे साधारण.
दोन किलोमीटर अंतरावर आहे. हा रोड कुठे जातो सरळ?
हा पुढं नलवडे वस्ती जातो. नलवडे वस्तीनं पुढं कुरवली पाटी तो आंध्रुळ शिंगणापूर मागे रोड आहे ना, तो खालचा आहे.
त्या रोडला जाऊन मिळतोय.
या रोडला जाऊन खालती मिळतो.
इथे ह्या ग्राउंडवर येण्यासाठी कुठून कुठून येऊ शकतात? भागातील आले.
त्यांनी बरड मार्गे धनगरवाडा रोडनं पुढं पांढरं देवाळ म्हणून महादेवाचं प्रसिद्ध आहे.
हम्म.
इथं तेल्याभूताची मानाची कावड इथं मुक्कामाला असते.
हां. हम्म.
त्या ठिकाणी आपलं मैदान आहे. ते मंदिर आपल्या फाट्याच्या समोरच आहे.
आणि घाटाच्या वरचे
घाटावरचे जर आले येणारा मार्गे कोथळ्यात उतरून आंधळू मार्गे येते या.
कुठून येणार?
त्यांना कुरवली पाटीवरून मार्गे यायचं, त्या तलावाच्या खालच्या साईडला बोर्ड आहे, त्या बोर्ड.
हं. आणि जे नदीच्या पलीकडचे आहेत त्यांच्यासाठी कुठून मार्ग?
बरड मार्गे, बरड मार्गे, बरड मार्गे.
बरड मार्गे, डायरेक्ट बरडला यायचं. पाहू शकता ज्यांना अकरा तारखेला किंवा ज्या घेण्यासाठी आणि मैदान मैदानासारखं आहे. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा, नंबरवर फोन पे आणि जास्तीत जास्त याच्या बघायला आपलं मत. हम्म.
पैसे कमवण्यासाठी मैदान आणि याच्या अगोदर
हम्म.
आणि कधीच पैशांसाठी पळणे योग्य होतं. नॉर्मल होते तळी असं मऊ गादीगत मैदान केलं.
हम्म.
भरपूर प्रमाणात आहे मैदानात आणि भरपूर बाकी सगळी सोय आहे.
याची ही काही अडचण भासणार.
काही सुद्धा अडचण नाही. शेजारी तुम्हाला खड्डा खुड्डा हे सुद्धा नाही फाटीच्या कडेला.
कशा प्रकारसाठी नवीन मैदान केलेले आहे सध्याला आणि जेवढं त्यांना मैदान बनवण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. साठी जेवढी मऊ माराणाचं जमीन अस इथे कुठल्याही प्रकारचं पावसाचं वातावरणात सुद्धा चिखल होणार नाही. पाहू शकता कशा प्रकारचं मैदान आहे. अर्ध्यापर्यंत सरळ पट्टी आहे, अर्ध्यातून घाट आहे. तिन्ही सो खर्चानी पाहू शकता हे मालक आहेत वाघमोडे, यांनी सो खर्चानी बैलगाडा क्षेत्रासाठी स्वतःचं योगदान नोंदवलेलं आहे भाऊभावांनी. आणि हे एकदम शिखर शिंगणापूरच्या पायथ्याला आहे. पाहू शकता काम चालू आहे. अकरा तारखेला मैदान होणार आहे.